नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कृषी क्षेत्रातील कार्य. तर हा विद्यार्थी मित्रांनो पाचशे शब्दांचा निबंध असून चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरुवात करूया. पुरोगामी महाराष्ट्राचा उल्लेख आला की एका नावाचा हमखास उल्लेख होतो, ते नाव म्हणजे राजर्षी शाहू महाराज. गरीब जनतेचे आधार, कृषी क्रांतीचे शिल्पकार राजर्षी शाहू महाराज तुम्हाला वंदन करतो त्रिवार. आपला भारत देश हा पूर्वीपासूनच कृषीप्रधान देश आहे. बहुसंख्य लोकांचा व्यवसाय शेती हाच आहे. त्यामुळे शेतीचा उद्धार म्हणजे शेतकऱ्यांचा उद्धार आणि पर्यायाने देशाचा उद्धार हे विकासाचे सूत्र प्रत्यक्षात उतरविणारा राजा महाराष्ट्राने अनुभवला आणि तो म्हणजे लोकनेता राजर्षी छत्रपती शाहू महाराज होत. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानची गादी सांभाळताच संस्थानावर नैसर्गिक आपत्ती ओढवली. एकीकडे पारंपरिक शेतीमुळे हवालदिल झालेला शेतकरी दुष्काळामुळे पूर्णपणे तुटून गेला होता. त्यामुळे शेती क्षेत्रात सुधारण्याची गरज राजर्षी शाहू महाराजांना वाटायला लागली. राजर्षी शाहू महाराजांचे कार्य अतिशय नियोजनबद्ध व अविश्रांत असे होते. सन अठराशे शहाण्णवचा दुष्काळ आपत्तीचा मुकाबला अतिशय धीरोदात्तपणे महाराजांनी केला. यासाठी महाराज स्वतः दौरे करून परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. यासाठी त्यांनी अन्नधान्याची आयात करून स्वस्त धान्याची दुकाने काढली. शेतकऱ्यांना सारामाफी देऊन गुराढोरांसाठी वैरणाची व्यवस्था केली. दुष्काळग्रस्तांसाठी ठिकठिकाणी नऊ निराधार आश्रमे काढली. रोजगारासाठी रस्ते, विहिरी, तलावाची कामे सुरू केली. येथे काम करणाऱ्या मजुरांच्या मुलांसाठी पाळणाघरे उभी केली. यावरून शाहू महाराजांची नियोजनबद्धता दिसून येते. कृषी व्यवसायाला आवश्यक जोडधंदा व जोडधंद्याचा पूरक असा उद्योग असावा असे शाहू महाराजांनी ठरवले. महाराजांनी शेती, जोडधंदा व उद्योग ही विकासाची त्रिसूत्री हेरली आणि त्या दृष्टीने नियोजनास सुरुवात केली. याचेच पहिले पाऊल होते सार्वजनिक पाटबंधारे धोरण. राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली अपूर्व असे हे सार्वजनिक पाटबंधारे धोरण जाहीर केले. नियोजनाकरता स्वतंत्र पाटबंधारे खाते निर्माण केले. नियंत्रण यंत्रणा अस्तित्वात आणली. अनेक अधिकाऱ्यांची नेमणूक केली. पाटबंधारे खात्यामार्फत संस्थानातील गावांची पाहणी केली. अनेक उपाययोजना प्रत्यक्षात अंमलात आणल्या गेल्या. संस्थांच्या अभ्यास दौऱ्यातून महाराजांनी काही निरीक्षणे नोंदवली आणि त्यातूनच राधानगरी धरणाची महत्वाकांक्षी योजना उदयास आली.
कोल्हापूर जिल्हा म्हटला की समृद्धीची शिखरे समोर येतात. याचे श्रेय जाते ते राजर्षी शाहू महाराजांना. त्यांनी उभारलेल्या राधानगरी धरणांमुळे जिल्ह्यातील निम्म्याहून अधिक शिवारे हिरवळीने फुलली आहेत. या धरणाला शंभरहून अधिक वर्षे झाली आहेत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओज आपण या चॅनलवर पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कोणता निबंध हवा आहे ते सुद्धा लिहा. तर पुढे पाहूया आपण. परंतु शेतकऱ्यांच्या मनात या धरणाविषयी अतिशय जिव्हाळ्याची भावना आहे. या धरणाने शेतकऱ्यांचे जीवनमान बदलून टाकले आहे. राजर्षी शाहू महाराज यांची पाण्याबाबतची ही दूरदृष्टी आजही पथदर्शी ठरत आहे. राधानगरी धरण हे राजर्षी शाहू महाराजांच्या दूरदृष्टीचे प्रतीक आहे. केवळ भूजलातून पाणी न घेता नद्यांमधील पाण्याचा प्रभावी वापर करण्यासाठी राजर्षी शाहू महाराज यांनी धरणाची संकल्पना मांडली. नद्यांचे पाणी अडवून ते पाणी शेतातील पिकांसाठी उपयोगात आणावे यासाठी सर्वंकष प्रयत्न केले. एकोणीसशे नऊ मध्ये राधानगरी प्रकल्प हातात घेण्यात आला. शाहू महाराज यांनी या धरणावर एकोणीसशे अठरा पर्यंत चौदा लाख रुपये खर्च केले. या धरणाच्या माध्यमातून सहाशे दशलक्ष घनफूट पाणी अडवले. जलसाक्षरता व जलसंधारण क्षेत्रात आजही मार्गदर्शक ठरावे असे मौलिक कार्य राजर्षी शाहू महाराज यांनी केले. संस्थानाचा आकार, आर्थिक कुवत आणि तंत्रज्ञानाची उपलब्धता हे लक्षात घेता शाहू महाराज यांनी आखलेली व कार्यान्वित केलेली राधानगरी धरणाची योजना त्यांच्या महत्वाकांक्षी आणि दूरदृष्टीच्या धोरणाचे प्रतीक मानले जाते. राजर्षी शाहू महाराजांनी तलाव, विहिरी, बंधाऱ्यांसाठी सहाय्य केले. महाराष्ट्रातल्या इतर भागांप्रमाणे कोल्हापूर संस्थानातही दुष्काळ पडत असे. दुष्काळाच्या काळात मदत करण्याची शाहू महाराजांची भूमिका होतीच, परंतु दुष्काळ निर्मूलनाचा खरा मार्ग शेतीला पाणी पुरवठा वाढवणे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सारथी या संस्थेतर्फे ही निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली असून इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कृषी क्षेत्रातील कार्य आणि त्याचप्रमाणे राजर्षी शाहू महाराज आणि वसतिगृह चळवळ असे विषय देण्यात आलेले आहेत. पाचशे शब्दांपर्यंत आपणास लेखन करायचं आहे. तर आपण या स्पर्धेत निबंध लिहिताना मित्रांनो तो स्वच्छ अक्षरात लिहायचा आहे.
आणि या हा तुम्हाला जो निबंध देण्यात आलेला आहे हा निबंध तुम्हाला नमुना म्हणून देण्यात आलेला आहे. तुम्ही तुमच्या कल्पकतेने व अधिकची माहिती मिळवून यात योग्य तो बदल करून निबंध लिहायचा आहे. तर आपण पुढे पाहूया. असा विचार शाहू महाराज यांचा होता. यासाठी नद्या, विहिरी, तलाव या सर्व घटकांचा अवलंब शेती व पिण्याच्या पाण्यासाठी संस्थानात होत होता. एकोणीसशे पंधरा सोळा या वर्षातील अहवालावरून असे दिसते की कोल्हापूर संस्थानात नद्यांमधून एकोणचाळीस हजार सातशे त्र्याऐंशी, विहिरींमधून एकोणचाळीस हजार आठशे पंचेचाळीस आणि तलावांमधून दोनशे बत्तीस एकर असा एकूण एकोणऐंशी हजार आठशे साठ एकर क्षेत्रावरील शेतीला पाणी पुरवठा होत होता. तलाव, विहिरी, बंधारे बांधण्यास शाहू महाराज यांनी प्रोत्साहन दिले व मदतही केली. शेतीला व शेतीपूरक उद्योगाला जोडधंद्याला औद्योगिकतेची जोड देणे गरजेचे आहे असे महाराजांना वाटायचे. त्याकरिता शाहू महाराजांनी उद्योगधंद्यात अभिनव प्रयोग करण्यास सुरुवात केली. कोल्हापूर संस्थानात औद्योगिक सर्वेक्षणाला सुरुवात केली गेली. उपलब्ध साधन संपत्तीच्या जोरावर कोणकोणते नवे उद्योगधंदे सुरू करता येतील याचा अंदाज घेतला गेला आणि मोठ्या कल्पकतेने संस्थानात औद्योगिक क्रांतीला सुरुवात झाली. अशा प्रकारे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कृषी क्षेत्रातील कार्य अनमोल आहे. खरं तर प्रजेला आपल्या तळहातावरील फोडासारखा जपणारा राजा कोल्हापूर संस्थानाला मिळाला हे त्यांचं भाग्यच. या प्रजाहित दक्ष राजाला माझा त्रिवार मानाचा मुजरा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे तुम्हाला पाचशे शब्दांचा निबंध तुमच्या कल्पकतेने यात अधिक असे मुद्दे तुम्ही ॲड करायचे. त्याच प्रकारे हा तुम्हाला नमुना म्हणून मी निबंध दिलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला अजून कोणता निबंध हवा आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.